नमस्कार मित्रांनो, हिवाळी अधिवेशन आताच पार पडले आहे. यामध्ये पुरवणी मागण्या मंजूर करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, या मंजूर करण्यात आलेल्या पुरवणी मागण्यामध्ये 1176 कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मंजूर करण्यात आल्या आहेत. त्या संदर्भातच आपण 28/12/2023 रोजी हा GR निघाला आहे. 1176 कोटी रुपयाच्या खर्चाचे पूरक मागण्याचे विवरण सादर करण्यात आलेले आहे. यामध्ये आपण पाहू शकता की शेतकऱ्यांची कर्जमाफी व तसेच शेतकऱ्यांना अल्पदरात पीक कर्ज उपलब्ध करून देणे व कांदा अनुदान विणकरांचे मोफत वीज, कॅप्टिव्ह मार्केट योजना या संदर्भात या समावेश आहे. हे आपण सविस्तर माहिती पाहूया. पुरवणी मागण्यामध्ये मंजूर झालेले अर्थसहाय्य यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मिळणार आहे. शेतकऱ्यांना अल्पमुदतीत पीक कर्ज पुरवठा करण्यासाठी 1% व्याजदराने अर्थसहाय्य तसेच व शेतकऱ्यासाठी कर्जमाफी योजनेसाठी ही अर्थसहाय्य भेटले आहे. व्याजात सवलत डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेसाठी ही अर्थसहाय्य यामध्ये मंजूर करण्यात आलेलं आहे. व तसेच शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी योजना, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांची कर्जमाफीसाठी यामध्येही अर्थसहाय्य मिळाले आहे. विविध सहकारी संस्था सहाय्य रोजगार वस्त्रोद्योग धोरणात 2011 ते 17 अंतर्गत वस्त्रोद्योग प्रकल्पांना व्याज अनुदानाऐवजी भांडवली अनुदान यासाठी अर्थसहाय्य यामध्ये देण्यात आलेलं आहे. तसेच व कॅप्टिव्ह मार्केट योजना यासाठीही अर्थसहाय्य देण्यात आलेले आहे. व तसेच गणेश चतुर्थीनिमित्त 5 पारंपरिक वस्त्रोद्योग क्षेत्रातील नोंदणीकृत विणकरांना उत्सव भत्ता योजना ही यामध्ये अर्थसहाय्य करण्यात आले आहे. तसेच अंतर्गत पारंपरिक वस्त्रोद्योग विणकरांना बक्षीस योजना व तसंच अंतर्गत हातकाम विणकर कुटुंबांना प्रतिमाह 200 युनिटपर्यंत मोफत वीज योजना यासाठीही अर्थसहाय्य यामध्ये देण्यात आलेलं आहे. असे एकूण 1176 कोटीचा निधी यामध्ये मंजूर करण्यात.